अक्षरांना आयुष्याची द्यावी लागते आहुती, तेव्हा कुठे कवितेची होते गंगा भागीरथी.
क्या बात
आधी पचविले विष मग लिहिली कविता, स्वतःलाच घडल्याने माझी वाढली कविता.
क्या बात है, क्या बात.
आग डोब आगीतून कवितेने वाचवले, तिने फुलांच्या घरात मला आणून ठेवले.
वा वा.
मी या ठिकाणी कवितेची कविता या ठिकाणी सादर करतो आहे. राखेतूनही विस्तवासम तळपत जावी कविता आणि वेदनेचा चटका चाहून निरखत जावी कविता.
क्या बात, वाह.
निळ्या जांभळ्या आकाशी उतुंग जावी कविता आणि शूरवीरांच्या छातीमध्ये इंच इंच शिरावी कविता.
वा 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 वा.
विठ्ठलाच्या माथ्यावरची टिळा व्हावी कविता आणि जनाईच्या ओवीमधला गळा व्हावी कविता.
वाह वाह.
जगाच्या शांततेसाठी बुद्ध व्हावी कविता आणि सर्वांच्याच भल्यासाठी समृद्ध व्हावी कविता. झऱ्यातील पाण्या इतकी नितळ व्हावी कविता आणि सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातील कातळ व्हावी कविता. आणि तुकानामा चोख्याची ती पोथी व्हावी कविता आणि युद्धातल्या कृष्णासारखी सारथी व्हावी कविता. दुःखी शोषित वेदनांची ढाल व्हावी कविता आणि शितूताईच्या ममतेची शाल व्हावी कविता.
क्या बात.
ज्ञानेशाच्या ज्ञानासाठी बोलती व्हावी कविता आणि शत्रूसाठी सीमेपार चालती व्हावी कविता.
क्या बात है.
वाह वाह वाह.
बहुत बढ़िया.
shahu fule आंबेडकरांची विचार व्हावी कविता आणि समतेचा विचार घेऊन सीमापार जावी कविता.
क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि देशासाठी लढणाऱ्यांची शान व्हावी कविता, देशभक्ती आणि तिरंग्यासाठी सन्मान व्हावी कविता, सन्मान व्हावी कविता.
बहुत बढ़िया.
वाह वाह वाह.